तडकावाली मसूर डाळ म्हटलं की खूप छान लागते बरं का, नक्की बनवून बघा. आता बघूनच तुम्हाला समजलं असेल किती सुंदर झालेली आहे. मी तर याचा आस्वाद घेणार आहे, तुम्ही सुद्धा घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक मसूर डाळीचा प्रकार करणार आहे, पण आजची जी आपण डाळ बनवणार आहे ही तडकावाली मसूर डाळ बनवणार आहे. खूप टेस्टी लागते, तर नक्की बनवून बघा. या अगोदर आपण वेगवेगळ्या भरपूर साऱ्या डाळींचे प्रकार केलेले आहेत, तर त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मग वेळ न घालवता आपण तडकावाली मसूर डाळ कशी बनवायची ते पाहूया. मसूर डाळीची भाजी बनवण्यासाठी एक वाटीभर मसूर डाळ घेतलेली आहे. ही छोटीशी वाटी आहे. याचं प्रमाण आता तुम्हाला किती बनवायचं तशा पद्धतीने तुम्ही डाळीचे प्रमाण घेऊ शकता. मला ह्या एका वाटीभर डाळीची बनवायची आहे. आता ही डाळ पहिली स्वच्छ धुवून घ्यायची. कधी पण मसूर डाळीची भाजी पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे त्याला खूप वेळ पण भिजत घालायची अजिबात गरज नाही. मी एवढ्या वेळ त्याला भिजत घालणार आहे जोपर्यंत आपण तडका वगैरे देणार नाही किंवा भाजीची फोडणीची तयारी करत नाही तोपर्यंतच आपल्याला ही डाळ भिजवायची आहे. म्हणजे 10 ते 15 मिनटं खूप झालं. डाळसुद्धा स्वच्छ आता धुवून झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं, डायरेक्ट आपण आता फोडणी देणार आहे. फोडणीसाठी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे घ्यायचे, तेलामध्ये मस्त असे तडतडून द्यायचे आहेत. जिरे पण तेलामध्ये छान फुललेले आहेत. आणि 1 चमचाभर मी आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. पेस्ट म्हणण्यापेक्षा थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे, एकदम अशी बारीक पेस्ट तयार केलेली नाही. एक हिरवी मिरची घेतली, थोडेसे तुकडे करून घेतले, तर तेलामध्ये भाजून घेऊया. मिडियम गॅसवरती सगळं आपण भाजून घ्यायचं. थोडंसं जाडसर वाटलं आहे मी आलं लसूणची पेस्ट. चिमूटभर हिंग घ्यायची तेलामध्ये आणि चिरलेला एक कांदा घेतलेला आहे, थोडासा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आणि आता तो भाजून घ्यायचा. आजची जी मसूर डाळ आपण तडकेवाली बनवणार आहे त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. अगदी सिंपलसुद्धा तुम्ही डाळ कांद्याची भाजी बनवू शकता ह्या मसूर डाळीपासून. कांदा ही सगळं भाजून झालेलं आहे. एक टोमॅटो घेतला आता तो सुद्धा भाजून घेऊया. एकदम मॅश होईपर्यंत आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आता छान असा तेलामध्ये परतून झालेला आहे. आता पावडर मसाले टाकून घेऊया. खूप काय पावडर मसाले याच्यामध्ये ॲड केलेले नाही आहेत, थोडेसेच मसाले टाकलेत मी, तरीसुद्धा भाजी चवीला छान लागते. नक्की अशा पद्धतीने भाजी तुम्ही बनवून बघा. पावडर मसाल्यामध्ये 1 चमचाभर मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा धना पावडर घेतलेला आहे, पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता तेलामध्ये परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
मसाले सगळं तेलामध्ये भाजून झालेले आहेत. आता आपण जी डाळ घेतली होती ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपण आता ह्या फोडणीमध्ये टाकून थोडी परतून घ्यायची आणि मग याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. पहिले परतून घ्यायची चांगली. आता या भाजीची तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी हवी तशा पद्धतीने याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. मी ते एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरची भाजी शिजवून घ्यायची आहे. खळखळून उकळीसुद्धा आता ही आलेली आहे. आता स्लो गॅस करायचा आणि ही भाजी शिजवायची. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवरती शिजवून घेऊया. थोडीशी डाळ कच्ची असतानाच आपल्याला गॅस बंद करायचा, म्हणजे जेणेकरून डाळ आपली खूप गीर होणार नाही, कारण नंतर आणि गरम ह्याच्यामध्ये अजून डाळ शिजून जाते. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. कधी पण ही डाळीची भाजी करतो डाळ त्याच्यामध्ये दिसली पाहिजे. आता ही मसूर डाळ बघा अशी अख्खी दिसली पाहिजे, तर अख्खी डाळ दिसते म्हणजे भाजी आपली परफेक्ट झालेली आहे. अशी खाऊ शकता. पण आजची जी आपण मसूर डाळ बनवतोय तडकेवाली बनवणार आहे, त्यासाठी कडकडीत गरम झालेलं 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि चांगले तेलामध्ये तडतडून द्यायचे आहेत. आणि लसूण पाकळ्या 4 ते 5 घेतलेत, चांगलं ठेचून घ्यायच्या मस्त अशा बारीक बारीक करून. जास्त जरा लसूण घातला की ही भाजी अजून छान होते. चिमूटभर हिंग घ्यायचं आहे आणि एकदम गोल्डन ब्राऊन झालं की मग याच्यामध्ये तडका देऊन घ्यायचं आहे. 1-2 लालवाल्या मिरच्या घ्यायच्या आहेत, मी अख्ख्याच घेते, तुम्ही तोडून घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर तडका देऊन घेऊया. वाव, एकदम सुंदर डाळ तयार होते. स्मेल तर इतका छान येतोय, तर नक्की अशा पद्धतीची डाळ तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते. आता झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळाने मग ह्याची वाफ गेली ना मग आपण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे स्मेल छान राहतो त्या भाजीमध्ये तसाच. आता झाकण काढून झाले की आपण आता मिक्स करून घेऊया. आता गॅस मी बंद केलेला आहे. बघा डाळ कशी दिसते, किती सुंदर वाटते बघा. तर अशा पद्धतीची तुम्ही डाळ बनवून बघा, खूप छान होते. तवंग तर इतका छान आलेला आहे, मस्तच. तर आता ही तयार झालेली डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आजची तडकावाली मसूरची डाळ तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि वेगवेगळ्या डाळींची रेसिपीसुद्धा आपण अनोखी चव चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर त्या रेसिपीसुद्धा नक्की बघा. लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती येणार आहे, तर नक्की पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मग कसा वाटला तुम्हाला आजचा हा मसूर डाळीचा प्रकार? जर आवडला असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा आणि अनोखा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.